हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इकडे आता वैदहीच्या घरामध्ये वैदहीच्या बाबांना फोन आलेला आहे. त्याचवेळी वैदही जी आहे ती तिच्या कबड्डीच्या प्रॅक्टिसला जाणार असते, म्हणूनच ती तिचं आवरत असते. त्यावेळी बाबा जे आहे ते शॉक होऊन फोनवरती बोलत असतात की काय, कुठली, असं सगळं बोलतात. त्यावेळी वैदेहीला आणि तिच्या बहिणीला वाटतं की नक्कीच बाबांना त्या पत्रिकाबद्दल कळायला आहे आणि फोन आला आहे. तर बाबा असे शॉकमध्ये बोलत असतात. त्यावेळी वैदेही आणि तिची बहीण जी आहे त्या दोघीही घाबरले आहेत. तर आता बाबा डोक्याला हात लावतात आणि त्यानंतर आता इथे हसू लागतात. तर आता त्यांच्याच एका मित्राने अननोन नंबरवरून त्यांना फोन फोन केलेला असतो आणि तोच जो मित्र आहे तो त्यांना ओळखलेला नसतो आणि म्हणूनच ते असं बोलत असतात. त्यानंतर तेवढ्यात तिथे तिची आई येते. आई पाहते की वैदेही आणि तिची बहीण एकमेकींना खुणावत आहेत. कारण त्यावेळी वैदेही तिच्या बहिणीला म्हणत असते की नाही नाही, तसं काही नाही आहे, तू शांत बस. तर आता तिची बहीण तिला हे विचारत असते की नक्कीच त्या पत्रिकाबद्दल बाबांना कळालं आहे. तर त्यावेळी आता बाबा जे आहे ते तिच्या आईला म्हणतात की माझ्या रूममध्ये मला चहा पाठव, असं म्हणत ते त्यांच्या रूममध्ये निघून जातात. आणि इकडे आई जी आहे ती वैदेहीला आणि तिच्या बहिणीला पाहते की ह्या नक्कीच काहीतरी खुसूरफुसूर करत आहेत. त्यावेळी आई त्या दोघींनाही विचारते, पण आता दोघेही काहीच बोलत नाहीत. इकडे वैदेही तिच्या बहिणीला म्हणत असते की नाही ताई, मला नाही वाटत अजून तरी बाबांना कळालेलं आहे आणि अजून तरी त्या पाहुण्यांपर्यंत ती पत्रिका पोहोचलेलीच नाही आहे. इकडे आता वैदेहीची मैत्रीण त्रिशा आलेली आहे, जिच्याकडे ती पत्रिका दिली होती आणि तीच पत्रिका ती आता पोस्टात टाकून आलेली आहे आणि तेच सांगण्यासाठी वैदेहीकडे आलेली आहे. वैदेही, तू सांगितलं पण नाही, तू कधी आलीस आणि तू आल्यानंतर मला भेटली पण नाही आहे, असं ती त्रिशा आल्या आल्याच म्हणत असते. त्यावेळी ही जी आई आहे वैदेहीची ती बोलते की त्रिशा, तू पण वैदेही आल्यावरच आलीस ग, आत्तापर्यंत तुला घर दिसलं नाही का? तर आता इथे वैदेही जी आहे ती आईला म्हणते, आई जाऊ दे ग, ती आली आहे ना. तर आता तेवढ्या तिची बहीण आईला किचनमध्ये घेऊन जाते, कारण बाबांनी चहा करायला सांगितलं होतं. तर आता इथे वैदेही आणि तिची मैत्रीण त्रिशा ह्या दोघीजणी बोलत असतात. त्यावेळी त्रिशा बोलते की वैदेही, मी ती जी पत्रिका आहे ती पोस्टात टाकली आहे बरं का. आणि तर आता वैदेही बोलते की बरंच झालं त्रिशा, तू ते काम लवकरात लवकर करून घेतलं. ते ऐकून वैदेहीला खूपच बरं वाटतं आणि त्यानंतर आता ती thank you बोलायला जाते आणि तिचा हात पकडायला लागते. तेवढ्यात तिच्या हाताला लागलेलं तिला दिसतं आणि इकडे त्रिशाला त्रास होतो. तर आता त्यावेळी वैदेही विचारते की त्रिशा, हे काय केले तू हाताला, काय झाले? तर आता ती सांगू लागते, ते काय आहे ना, मला जरा लागलं आहे.
तर आता इथे वैदेही जी आहे ती बोलते की खरं सांगू का त्रिशा, आता मला प्रॅक्टिससाठी निघायचं आहे, तू जरा आईशी गप गप्पा मार तुला हव्या तेवढ्या आणि त्यानंतर तुला वेळ असेल तर थांब. त्यानंतर आता इकडे वैदेही बोलते की मी तुला नक्की भेटेल, निवांत बोलूयात. तर आता वैदेही इकडे प्रॅक्टिससाठी निघाले आहे. इथे कोच सर हॉस्टेलवरती मुलींना विचारत असतात की चला मुलींना रेडी. तर आता एकेकीला त्यांचे रूल्स वगैरे सगळं काही ते सांगत असतात. तेवढ्यात आता कोच सर विचारतात की वैदेही कुठे आहे. वैदेहीला दोन मिनिट लेट झालेलं असतं. कोच सर बोलतात की वैदेही हे बघ, आपल्याला एक एक मिनिट महत्त्वाचा आहे, त्यामुळे इथून पुढे लेट व्हायचं नाही आहे. तुझ्या गावात आहे म्हटल्यानंतर तू लवकर यायला हवं. त्यानंतर आता वैदेही बोलते की सॉरी सर, फक्त दोन मिनिट लेट झालं, इथून पुढे नाही होणार. तर आता वैदेही आणि सर बोलत असतानाच बाहेर ढोल ताशांचा आवाज येतो. इकडे ढोल ताशा वाजवत तेज प्रताप सिंग आलेले असतात. तर आता इथे तेजा जो आहे तो गाडीमधून बाहेर पडतो आणि इकडे वैदेहीला कळते की नक्की हा तोच आहे. तर त्यावेळी सगळ्या मुली एकटक पाहत असतात. तेज तेजाला इकडे हॉस्टेलकडे म्हणजेच वैदेहीकडे येण्याचे बहाणेच हवे असतात. तर आता तेजा आतमध्ये यायला लागतो. तर आता तो बोलतो की यायलाच पाहिजे. आणि तर आता इथे तेजा जो आहे तो हॉस्टेलच्या आतमध्ये येतो. इकडे मुली ज्या आहेत त्या तेजाकडे पाहत असतात, कारण हा तो तेजा जो आहे तो एकटा येत नाही आहे. ढोल ताशा सगळा काही राडा, त्याच्या पाठीमागे काही मुलं, पण इकडे येण्याचं कारण काय हे मुलींना कळत नसतं. त्यानंतर आता कोच सरसुद्धा विचारात पडलेले असते की हा मुलगा इथे काय करतोय. वैदेहीला त्याला पाहून प्रचंड राग येत असतो, कारण याने कोच सरांचा अपमान करून सुद्धा हा इकडे काय करतो आहे. कोच सरांना लगेच आठवतं की त्याने कशा प्रकारे त्यांच्या कानाखाली मारली होती. कोच सर जे आहे ते त्याला पाहून जरा घाबरतात. वैदेही पुढे जायला लागते, पण कोच सर बोलतात की थांब वैदेही, मी पाहतो काय करायचं आणि काय नाही ते. कोच सर पुढे जातात. त्यावेळी हा तेजा जो आहे तो डायरेक्टली आत येतो आणि बोलू लागतो की खरंच मी ना इथे एका कामासाठी आलेलो आहे. तर आता कोच सरांना कळत नाही की नक्की याचं काय काम बरं असेल. तर त्या वैदेहीलाही कळत नसतं की याचं इथे काय काम आहे. त्यावेळी तेजा जो आहे तो बोलतो की हे पहा कोच सर, मला माहीत आहे आमच्याकडून एक चूक झाली आहे आणि त्याचीच माफी मागण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. तर आता कोच सर जे आहे ते म्हणतात की नाही नाही, अहो तुम्ही हे काय बोलताय, तुमच्याकडून. तर आता ते कोच सर जे आहे ते मध्येच थांबतात, कारण ते जर चूक बोलले असते तर ह्या तेजाला वेगळंच ऐकायला गेलं असतं. कोच सरांना तेच आठवतं आणि कोच सर जे आहे ते बोलतात की हे पहा, तुमच्याकडून कुठलाही गोंधळ नाही झाला, तुम्ही माफी नका मागू. पण इकडे तेजा म्हणत असतो की हे पहा, आमची तर चूक झालीच आहे, त्यामुळे आम्ही माफी मागायला आलोच आहेत. आमच्या माईसाहेब म्हणतात की चूक झाली तर माफी ही मागायलाच पाहिजे आणि म्हणूनच आमच्या माईसाहेबांचा ट्रस्ट हा वाया जाऊ नये म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. तर आता इथे हा जो तेजा आहे तो कोच सरांना म्हणत असतो की हे पहा, तुम्ही आम्हाला माफ करा, नाहीतर हे पहा आम्ही तुमचे पायही पकडायला मागे पुढे पाहणार नाही. तेजा जो आहे तो आता त्यांच्या पायांवरती खाली पडलेला आहे आणि एकदम हात पसरून माफी मागत असतो. तर आता कोच सर तरीसुद्धा म्हणत असतात की हे पहा, तुम्ही ह्या हे सगळं करायची काही गरज नाही आहे. वैदेही बोलते की हे किती नाटकं आहे हा, सगळं करूनसुद्धा आता हे नाटकं कशाला. तर आता वैदेही म्हणते की हे सगळं काय आहे, आता बाद झालं. तर आता इथे वैदेहीला प्रॅक्टिससाठी उशीर होत असतो आणि म्हणूनच ती बोलत असते की हे सगळं करण्याने आता काय होणार आहे. तर आता कोच सरही म्हणत असतात की बाद झालं आता, हे पहा तुम्ही हे सगळं नका करू. तर आता इकडे हा जो तेजा आहे तो म्हणत असतो की नाही नाही, आमच्याकडून चूक झाली आहे आणि आम्ही माफी मागितलीच पाहिजे. तेजा जो आहे तो बोलतो की माफ जर केलं असेल तर आता मी दोस्तीचा हात पुढे करू शकतो. त्यानंतर आता इकडे तेजा दोस्तीचा हात पुढे करतो, पण वैदेही जी आहे ती मुद्दामून त्याच्यासमोर हात पसरते आणि लगेचच हात पाठीमागे घेते आणि हात जोडते आणि म्हणते की नाही, कोच सरांचा जो अपमान करील त्याची लायकीसुद्धा नसेल की आम्ही त्याच्यासोबत फ्रेंडशिप करू. त्यानंतर आता इथे हा जो तेजा आहे पुन्हा एकदा कोच सरांकडे येतो की खरंच मुली आहेत बाबा, मुली मानतात कोच सरांना. त्यानंतर तरीसुद्धा आता इकडे हा जो तेजा आहे तो बोलतो की तुम्हाला माफ तर करावंच लागेल. तेजा जो आहे सारखं धमकीसारखं पण बोलत असतो आणि इकडे वैदेहीला त्यामुळेच त्याचा राग येत असतो. तिला वाटतं की हा माफी मागायला आलाय की कशाला आलाय. तर आता इकडे तेजा बोलतो की मी तुमच्यासाठी काहीतरी आणलं आहे आणि ते तुम्हाला घ्यावंच लागेल आणि ते जर तुम्ही घेतलं तर मी समजेल की तुम्ही मला माफ केलं. तर आता इकडे कोच सर जे आहेत ते म्हणत असतात की अहो हे सगळं कशाला, याची काहीच गरज नाही आहे. इकडे तेजाने भला मोठा टी व्ही कोच सरांना देण्यासाठी आणलेला असतो. खरं तर इथे कोच सर जे आहेत ते नाहीच म्हणत असतात, पण तरीसुद्धा आता तेजा त्यांना बळजबरी करतो. आणि इकडे ही जी वैदेही जी आहे ती बोलते की हे सगळं काय चाललंय, थांबव हे सगळं, ऑलरेडी आम्हाला उशीर होतोय हे सगळं करण्याने, तुला कळत नाहीये का? त्यावेळी तेजा बोलतो की अरे हां, तुमची प्रॅक्टिस आहे ना, खरं तुमची मॅच दोन दिवसांवर आली आणि तुमची प्रॅक्टिस ही झालीच पाहिजे. तेजा बोलतो की थांबा हा, थोडा वेळ घेणार आहे तुमचा अजून. तेजा बोलतो की हा टी व्ही पकडा आणि आमच्यासोबत फोटो काढा, तिकडनं हात लावला की मी समजेल की तुम्ही आम्हाला माफ केलं. तर आता इथे कोच सरांसोबत बळजबरी करून इथे तेजाने त्यांच्यासोबत फोटो क्लिक केलेले आहेत. त्यानंतर आता इकडे ह्या ज्या मुली आहेत त्या वैदेहीशी बोलत असतात. वैदेही बोलते की अरे हा रात्री माझ्या घरासमोर सुद्धा आला होता, ह्याचं काय काम असतं ह्याचं काही कळतच नाहीये. तर तेवढ्यात मुली बोलतात की काय, तुझ्या घरासमोर आला होता म्हणजे नक्कीच तुझ्या प्रेमात पडलाय. अरे गप्प बसा, काहीतरीच काय, वैदेही त्यांना बोलते. तर आता कोसर जे आहेत ते पुढे बोलायला जातात. तर तेजा बोलतो की तुम्हाला हाच प्रश्न पडला असेल ना की एवढा मोठा टी व्ही तुम्ही कसा न्यायचा तुमच्या घरी.
हे पहा, तुम्ही त्याची काळजी करू नका, तुम्ही फक्त मला तुमचा पत्ता द्या, मी हा जो टी व्ही आहे तो ऑनलाईन मी तुमच्या घरी पोहोच करतो. तर आता इकडे वैदेही बोलते की सर, काही पत्ता वगैरे देण्याची गरज नाही आहे हां, कारण बिना पत्त्याचे लोक घरी येतात आणि जर पत्ता दिला तर काय करतील आणि काय नाही ते सांगताच येत नाही. तर आता तेजा बोलतो की हे पहा मॅडम, मी तुमच्या घरी मुद्दामून नव्हतं आलो हां. तर त्यानंतर ते बोलतात की माझं धनाजीकडे काम होतं म्हणून मी आलो होतो. त्यानंतर वैदेही बोलते की हे पहा, रात्रीच तू माझ्या घरासमोर होता आणि का आला होता? तर आता तेजा बोलतो की तुम्हाला सांगितलं होतं ना की माझी गाडी बंद पडली होती आणि म्हणून मी तिथे आलो होतो. तर आता मुली ज्या आहेत त्याही शॉकमध्ये पाहत असतात की हा मुलगा नक्कीच वैदेहीच्या प्रेमात पडला आहे. इकडे वैदेही पुन्हा एकदा बोलते की तुला कळत नाही आहे का, हे बघा मला प्रॅक्टिस करायची आहे, तू जा बरं इथनं, निघ इथनं. तर आता तेजा जो आहे तो बोलतो की हां, ही निघायला सांगते. तर थंडरलाही वाईट वाटतं. तर आता तेजा बोलतो की ठीक आहे ठीक आहे, तुमचा आता मी जास्त टाइमपास नाही करणार, कारण तुमची प्रॅक्टिस करायची महत्त्वाचं आहे. तेजा बोलतो की जर तुमची हरकत नसेल तर मी तुमची मॅच लांबून पाहू शकतो का? तर आता वैदेही बोलते की काय, नाही नाही, हे शक्यच नाही आहे, कारण आम्ही जे काही खेळतो आणि आमचे काही रूल्स आहेत, आमचे जे काही पोज आहेत, ते सगळं जर तुम्ही दुसऱ्या टीमला जाऊन सांगितलं तर? तर आता तेजा बोलतो की नाही नाही, मी असं नाही करणार, हे पहा मला फक्त पाहायचं आहे आणि तेही लांबून. तर आता वैदेही बोलते की ठीक आहे, तुला पाहायचं आहे तर एक काम कर ना, तू आमच्याबरोबर ती एक डाव खेळ आणि जिंकून दाखव. त्यानंतर तेजा बोलतो की काय मी? तर आता तेजा शॉक होतो. तेजा बोलतो की मी कसं खेळणार, तुम्ही तर लेडीज आहात. तर वैदेही त्याला बोलतो की काही हरकत नाही, आम्ही लेडीज असलो तरी आम्हाला काही फरक पडत नाही, मुलगा आणि मुलगी आम्ही काही मानतच नाही आहेत, तुला काही हरकत आहे का? तर आता इकडे तरीही तेजा बोलतो की नाही, माझ्याकडे कॉस्ट्यूम नाही, काहीच नाही आहे. तर वैदेही बोलते की आमचे कोच सर आहेत ना, ते करतील मॅनेज, तुम्ही एवढा मोठा टी व्ही आमच्या कोच सरांना दिला आणि आम्ही तुमच्यासाठी एवढा कॉस्ट्यूम नाही देऊ शकत. तर आता इथे वैदेही बोलते की ते सगळं होऊन जाईल. तेजा बोलतो की ठीक आहे तर मग, तर आता मी तुमच्याबरोबर मॅच खेळायला रेडी आहे. वैदेही जी आहे ती पुढे हात करते. आता तेजाला प्रचंड आनंद होतो की वैदेहीने पुढे हात केलाय. तेजा लगेचच पुढे हात घ्यायला लागतो आणि तिच्या हात हातात मिळवायला लागतो, पण तेवढ्यात वैदेही पुन्हा एकदा हात मागे घेते आणि इकडे तेजाला खूप वाईट वाटतं. त्याला वाटतं की आता हात मिळवला असता तर काय झालं असतं. त्यानंतर आता इकडे ते सगळेजण कबड्डी खेळण्यासाठी रेडी होतात. तेजा, वैदेही, बाकीचे सगळेजण टीम तिथे ग्राउंडवरती पोहोचलेले आहेत आणि आता इकडे कोच सरांनी सिट्टीही वाजवलेली आहे आणि खेळाला सुरुवात देखील झालेली आहे.
वैदेहीने मुलींना अगोदरच सांगून ठेवलेलं असतं की काही झालं तरी याला एवढा धरून आपटायचं ना की पुन्हा कधी कबड्डी खेळलीच नाही पाहिजे. आणि त्यानंतर आता सगळ्या मुली ते सगळं काही लक्षात ठेवतात. आता तेजा जो काही आहे तो रेड मारण्यासाठी पुढे येतो आणि पुढे आल्यानंतर तो खाली वाकून त्या लाईनला टच करतो आणि पाया पडतो आणि आता त्यांच्या टीममध्ये जायला रेडी होतो. तर तो रेड मारतच असताना मुली त्याला कसं पकडता येईल ते पाहतच असतात. तेवढ्यात तेजाच्या लक्षात येतं की ह्या एवढ्या सगळ्या जणी मुली म्हणजे नक्कीच मी आऊट होणार. तर आता खरं तर तेजा घाबरलेलाच नसतो, पण तेजाला ग्राउंडमध्ये फक्त वैदेहीच हवी असते. तेजा आता डोकं लढवतो आणि इकडे मुली ज्या आहेत त्या खेळत असतात. त्यावेळी तेजा सगळ्यांना बोलतो की स्टॉप स्टॉप, ही चीटिंग आहे. तर त्यावेळी कोच सर जे आहेत ते बोलतात की काय झालं, काय चीटिंग केली मुलींनी, हे बघा काहीही चीटिंग नाही केली त्यांनी. आता इथे हा जो तेजा आहे तो खेळत असतानाच म्हणत असतो की नाही नाही स्टॉप, हे पहा चीटिंग आहे, मुलींच्या टीममध्ये किती मुली आहेत मोजा बरं आणि मी एकटाच आहे. तर आता त्यावेळी कोच सर जे आहेत ते बोलतात की हे पहा तुम्हाला कबड्डी खेळ माहीत नाही आहे का, रेड करताना एकच जण जात असतो आणि त्यानंतर बाकीच्या टीममध्ये दोन्ही टीममध्ये सारखेच असतात, पण आता तर तुम्ही रेड मारायला चालला आहात ना, मग तुम्ही तुम्हाला एकट्यालाच जावं लागेल. त्यानंतर तरीसुद्धा इथे तेजा बोलतो की नाही मी एकट्याच जातोय म्हटल्यानंतर आता समोर एवढ्या सगळ्या जणी मुली मला पकडणारच ना. तर आता इथे वैदेहीला कळतंय की तेजाला काय म्हणायचं आहे. तर आता वैदेही पुढे येते आणि म्हणते की कोच सर थांबा, याचं म्हणणं आता मीच स्पष्ट करते. तर आता वैदेही जी आहे ती मुलींना बोलते की मुलींनो तुम्ही बाहेर व्हा, याच्यासाठी मी एकटीच फक्त बास आहे. त्यानंतर तेजा हसतो. तेजाला आता मज्जाच येते. तेजा जो आहे तो तिच्याकडे पाहतो. तेजा बोलतो की मला तर हेच हवं होतं, फक्त तू. तेजा आता खेळायला पुन्हा एकदा सुरुवात करतो. इकडे वैदेही त्याला पकडण्याच्या प्रयत्नात असते. तेजाला मात्र आता प्रचंड आनंद होत असतो की तो तिच्या एवढ्या जवळ आहे आणि तो तिच्यासोबत खेळतो आहे. त्यानंतर आता वैदेही त्याला पकडण्याचा प्रयत्न करत असतानाच वैदेही ही डोकं लावत असते. तेजा तिला पकडायचा प्रयत्न करत असतो, पण मात्र तेवढ्यात तेजा एक पुढे जातो आणि वैदेहीला टच करणारच असतो. तेवढ्यात वैदेही तिथून सटकते आणि तेजा एकदम पुढे जातो आणि वैदेही त्याच्या पाठीमागून येते आणि लगेचच त्याला घट्ट पकडते. घट्ट पकडल्यानंतर मात्र आता तेजाला खूपच भारी वाटतं. तेजाच्या चेहऱ्यावरती तर स्माईल येते. तेजाला हेच हवं होतं आणि वैदेहीने तेच केलं. ते वैदेहीने त्याला घट्ट पकडून ठेवलं आणि वैदेहीने इथेच ही मॅच जिंकलेली आहे. तर आता इकडे हा तेजा जो आहे तो म्हणत असतो की थंडर आज जे काही झालं होतं ना त्याने असं वाटत होतं की कायम तसाच तिला मिठीत ठेवावं. तर आता थंडर त्याचं सगळं काही बोलणं ऐकत असतो. त्यानंतर आता इकडे पुढील भागात इकडे वैदेही जी आहे ती एका घरासमोर येऊन थांबलेली आहे आणि वैदेही त्या घरासमोर येऊन म्हणत असते की या घरापाशी आल्यानंतर असं वाटतं की या घराचं आणि माझं खूप दिवसापासूनचं नातं आहे. आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.